सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या भाग्याला अनेक पटींनी बदलणारा हा व्हिडिओ आहे. हनुमानजी तुम्हाला सपोर्ट करत आहेत आणि तुम्हाला याची जाणीव नाही. त्यांनी तुम्हाला काही असे संकेत दिले आहेत की संकट ओळखून तुम्ही लवकरच श्रीमंत होऊ शकता. तुमच्या बँक खात्यात कोट्यावधी रुपये असतील. फक्त थोडेसे संयम ठेवा. वरच्या परमेश्वराने तुमच्यावर कृपा केली आहे, म्हणजेच त्रिलोकांचे स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या नष्ट होईल आणि तुम्हाला भरपूर संपत्ती मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकत आहात. मी बागेश्वर धाम बालाजींची शपथ घेऊन सांगतो की जर ही भविष्यवाणी चुकीची ठरली तर मी तुम्हाला 5 लाख रुपये देईन. पण त्यासाठी तुम्हाला काही उपाय करावे लागतील जे आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. हे उपाय अतिशय सोपे आणि सहज करता येण्यासारखे आहेत आणि कोणताही भक्त ते करून हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळवू शकतो. तर मग ते उपाय कोणते आहेत यावर चर्चा करूया आणि कोणकोणत्या आनंद वार्ता तुम्हाला मिळणार आहेत याबद्दल सांगूया. पण मित्रांनो, एवढेच सांगू इच्छितो की हा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. हा ग्रह गोचरांवर आधारित असून तुम्हाला अत्यंत लाभदायक ठरणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हनुमानजी आणि महादेव यांचे आशीर्वाद हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली आणि जय भोलेनाथ असे श्रद्धेने नक्की लिहा. त्यामुळे तुमचे सर्व कामे सफल होतील. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Simha Rashi च्या लोकांनो, चला आता जाणून घेऊया की आज तुमचे राशीफल कसे असणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुमचा कल अध्यात्मांकडे जास्त राहील. काही तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता किंवा तीर्थयात्रेला जाऊ शकता. प्रेरणादायी ग्रंथ वाचण्याची संधी मिळेल, ज्यातून तुम्हाला तुमच्या जीवनासाठी काहीतरी मौल्यवान शिकायला मिळेल. कोणत्याही गंभीर किंवा वादग्रस्त परिस्थितीत पडण्याऐवजी शांत राहणे चांगले ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्ही आराम करण्याच्या मूडमध्ये असाल. तुम्ही मसाज, पोहणे, योग किंवा स्वतःची काळजी घेण्यासाठी वेळ काढू शकता. संध्याकाळच्या सुमारास मित्र किंवा कुटुंबियांसोबत वेळ घालवाल. पण पार्ट्या करताना आरोग्याची काळजी घ्या, नाहीतर पोटाच्या तक्रारी उद्भवू शकतात. तुमचे नातेवाईक आणि मित्रमंडळी तुमच्यासोबत वेळ घालवतील. तुमच्या प्रेमसंबंधात सकारात्मकता राहील आणि योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. तो किंवा ती जसा जशी तुम्ही कल्पना केली होती तसा किंवा तशी नसेल, पण त्याच्या किंवा तिच्या स्वभावामुळे तुम्ही प्रभावित व्हाल. म्हणूनच आपल्या भावना व्यक्त करण्यात संकोच करू नका.
कार्यक्षेत्रात आज तुम्हाला कोणीतरी प्रभावशाली व्यक्ती मदत करू शकते. पदोन्नती किंवा पगारवाढ मिळवण्यासाठी हा उत्तम काळ आहे, पण याबद्दल इतरांशी बोलण्याऐवजी आपल्या कामांवर लक्ष केंद्रित करा. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या व्यवसायातही चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन गुंतवणूक विचारात घ्यावी लागेल. आज तुमच्यासाठी थोडासा गोंधळाचा दिवस असेल. तुम्हाला अनेक सल्ले मिळतील आणि विविध संधी समोर येतील, पण सर्वांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःच्या मनानेच निर्णय घ्या. नवविवाहित जोडप्यांसाठी आजचा दिवस आनंददायी असेल. ज्यांना अजून लग्नासाठी गाठी बांधायच्या आहेत त्यांना कुटुंबियांचा पाठिंबा मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. आज तुम्ही तुमचे घर आणि ऑफिसमध्ये शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न कराल, पण आज आपल्या खाजगी गोष्टी कोणासोबत शेअर करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, शारीरिक तंदुरुस्ती राखण्यासाठी आज किमान 1 तास तरी व्यायाम करा. योग साधना तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दृष्टिकोनातून फायदेशीर ठरेल. तुमचे व्यक्तिमत्व आणि राहणीमान लोकांना आकर्षित करेल, पण काही लोक फक्त तुमच्याशी गोड बोलून तुमच्याकडून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा. आज तुम्हाला उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. तसेच तुम्ही एखाद्या जुन्या ओळखीच्या व्यक्तीला भेटू शकता, जी तुमच्या आर्थिक वाढीस मदत करू शकते. आज तुम्ही खूप ऊर्जा आणि उत्साहाने भरलेले असाल. आपल्या जवळच्या लोकांची काळजी घ्या आणि कोणत्याही निर्णयापूर्वी नीट विचार करा. सिंह राशीच्या लोकांनो, कुटुंबाचा कदाचित साथ मिळणार नाही. कोणत्याही गोष्टीवर जास्त वादविवाद करू नका. कुटुंबाशी खोटे बोलू नका, कारण त्यामुळे अविश्वासाची भावना वाढेल. जीवनसाथीला प्रगतीची संधी मिळू शकते आणि त्याच्याकडून तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल. या क्षणाचा पूर्णपणे आनंद घ्या. आज तुमच्या प्रेमसंबंधात नवं वळण येईल. तुम्ही जर एकटे असाल किंवा ब्रेकअप झाले असेल तर तुमचा प्रियकर किंवा प्रियसी आज तुमच्याशी संपर्क साधू शकते. तुमच्या मोहक बोलण्याने तुम्ही तुमच्या जोडीदाराचे मन जिंकू शकाल. मुलांकडूनही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुमच्या कौशल्याची आणि प्रतिभेची प्रशंसा केली जाईल. नोकरीसाठी मुलाखतीचा कॉल येऊ शकतो. मन उत्साहाने भरलेले राहील. प्रेमसंबंधात आज आनंदच आनंद असेल. जोडीदारासोबत शॉपिंगला जाण्याची संधी मिळू शकते. सोशल मीडियावर तुम्ही सक्रिय राहाल, मात्र प्रियकर किंवा प्रियसीचे दूर कुठेतरी बदली होऊ शकते. त्यामुळे मनात थोडी उदासी राहू शकते. प्रेमसंबंध नाजूक असतात आणि विश्वास त्यामध्ये रंग भरतो. त्यामुळे परस्परांवरील विश्वास टिकवून ठेवा. जीवनसाथीसोबत मुलांबद्दल थोडा वाद होण्याची शक्यता आहे.
तुम्हाला अनेक सल्ले मिळतील आणि विविध संधी समोर येतील, पण सर्वांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःच्या मनानेच निर्णय घ्या. नवविवाहित जोडप्यांसाठी आजचा दिवस आनंददायी असेल. ज्यांना अजून लग्नासाठी गाठी बांधायच्या आहेत त्यांना कुटुंबियांचा पाठिंबा मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. आज तुम्ही तुमचे घर आणि ऑफिसमध्ये शांततापूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न कराल, पण आज आपल्या खाजगी गोष्टी कोणासोबत शेअर करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, शारीरिक तंदुरुस्ती राखण्यासाठी आज किमान 1 तास तरी व्यायाम करा. योग साधना तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दृष्टिकोनातून फायदेशीर ठरेल. तुमचे व्यक्तिमत्व आणि राहणीमान लोकांना आकर्षित करेल, पण काही लोक फक्त तुमच्याशी गोड बोलून तुमच्याकडून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा. आज तुम्हाला उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. तसेच तुम्ही एखाद्या जुन्या ओळखीच्या व्यक्तीला भेटू शकता, जी तुमच्या आर्थिक वाढीस मदत करू शकते. आज तुम्ही खूप ऊर्जा आणि उत्साहाने भरलेले असाल. आपल्या जवळच्या लोकांची काळजी घ्या आणि कोणत्याही निर्णयापूर्वी नीट विचार करा. सिंह राशीच्या लोकांनो, कुटुंबाचा कदाचित साथ मिळणार नाही. कोणत्याही गोष्टीवर जास्त वादविवाद करू नका. कुटुंबाशी खोटे बोलू नका, कारण त्यामुळे अविश्वासाची भावना वाढेल. जीवनसाथीला प्रगतीची संधी मिळू शकते आणि त्याच्याकडून तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल. या क्षणाचा पूर्णपणे आनंद घ्या. आज तुमच्या प्रेमसंबंधात नवं वळण येईल. तुम्ही जर एकटे असाल किंवा ब्रेकअप झाले असेल तर तुमचा प्रियकर किंवा प्रेयसी आज तुमच्याशी संपर्क साधू शकते. तुमच्या मोहक बोलण्याने तुम्ही तुमच्या जोडीदाराचे मन जिंकू शकाल. मुलांकडूनही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुमच्या कौशल्याची आणि प्रतिभेची प्रशंसा केली जाईल. नोकरीसाठी मुलाखतीचा कॉल येऊ शकतो. मन उत्साहाने भरलेले राहील. प्रेमसंबंधात आज आनंदच आनंद असेल. जोडीदारासोबत शॉपिंगला जाण्याची संधी मिळू शकते. सोशल मीडियावर तुम्ही सक्रिय राहाल, मात्र प्रियकर किंवा प्रेयसीचे दूर कुठेतरी बदली होऊ शकते. त्यामुळे मनात थोडी उदासी राहू शकते. प्रेमसंबंध नाजूक असतात आणि विश्वास त्यामध्ये रंग भरतो. त्यामुळे परस्परांवरील विश्वास टिकवून ठेवा. जीवनसाथीसोबत मुलांबद्दल थोडा वाद होण्याची शक्यता आहे. पाय दुखण्याची समस्या उद्भवू शकते, त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकेच. आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि दिवस शुभ जावो. धन्यवाद.